स्वच्छ भारत अभियानांतर्गत ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या ४३१ गावांमध्ये येत्या ३ तारखेला एकाच वेळी स्वच्छतेचा जागर करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातल्या गावांच्या स्वच्छतेसाठी प्रायोगिक प्रकल्प म्हणून हा प्रकल्प राबवण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे. ते आज ठाण्यामध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी २०४७ पर्यंत भारताला विकसित राष्ट्र करायचं ध्येय ठेवलं आहे. भारताचा मोठा भाग हा ग्रामीण आहे आणि ग्रामीण भारताचा विकास झाल्याखेरीज भारताची विकसित राष्ट्र अशी ओळख निर्माण होणार नाही असं ते म्हणाले. पंचायती राज विभागानं निश्चित केलेल्या ९ शाश्वत विकास ध्येयांमधल्या स्वच्छ आणि हरित गाव या आणि आरोग्यदायी गाव या दोन संकल्पनानुसार ४३१ गावं स्वच्छ केली जातील अशी माहिती पाटील यांनी दिली. नववर्षदिनी स्वच्छतेचा संकल्प करून संपूर्ण ठाणे जिल्हा स्वच्छ ठेवायचं आवाहन त्यांनी केलं. या अभियानामध्ये ग्रामपंचायत सदस्य, सर्वपक्षीय नेते यांच्यासह जनतेनेही उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असंही त्यांनी म्हटलं.